एक वेगळ्या भूमिकेत तुम्ही दिसताय आणि कोयता तुमच्या हातात आहे, काय नेमकं त्याबद्दल?
नाही, मला खरंच आनंद होतोय, मला खूप बरं वाटतंय, मला समाधान मिळतंय की आज 350 सिनेमे जवळजवळ झालेत, म्हणजे हिंदी मराठी पकडून, पण पहिल्यांदा वेगळं काम करतोय. आज विलन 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 असं तर मग टिपिकल विलन मी केलेलं नाही, डोळे असे असे करतात असं काही केलं नाही. ते आतून तो काळा माणूस आहे, म्हणजे माझा रंग जरी काळा असला तरी इथून मी काळा, ही पण काळा मी माणूस इथे प्ले केलेला आहे आणि लोकांना तो आवडेल असं मला वाटतंय. लोकांना आवडेल का माहिती आहे का? कारण हा चित्रपटाचे स्क्रीन प्ले स्टोरी चांगली, त्यातले कॅरेक्टर्स चांगले, ते कॅरेक्टर आजूबाजूचे कॅरेक्टर छान असल्यामुळे माझा विलन थोडंसं उठून येतोय असं मला वाटतंय. की मीच काम चांगलं केलं आहे, माझंच काम बघा असं नाही. सिनेमा चांगला नसेल तर मी किती तीर मारले तरी काही गोष्टी होणार नाही. सिनेमा सगळे चांगले झालेले आहेत, याचं कॅरेक्टर चांगलं आहे, ते मुलाचं काम केलं आहे. सुवर्णाचा एक आयटम सॉन्ग आहे, तर आयटम सॉन्ग एवढा मोठा आहे, एवढं व्हिज्युअली छान झालेलं आहे, त्यामुळे सगळं तो सिनेमाच मोठा वाटतो. म्हणजे मोठ्या सिनेमात मी विलन करतोय याचा मला अतिशय आनंद आहे.
सर, नावाबद्दल काय म्हणतात तुम्ही चित्रपट?
प्रलय, मी खरं सांगू, मी जेव्हा निर्मात्यांना भेटलो, आमचे सरदार आवळेना शूटिंगमध्ये कंप्लीट झालं, तेव्हा माझा आक्षेप होता प्रलय या सिनेमावर, आक्षेप होता माझा. प्रलय फार कादंबरीचं नाव वाटतं, पण त्याच्यानंतर सिनेमा मी जेव्हा बघितला तेव्हा प्रत्येक भावनांचा प्रलय आहे, प्रत्येक कॅरेक्टर जशी धावत आहेत. आज आम्ही आमच्या कॅरेक्टर आमच्या काबूमध्ये नाही आहेत, आम्ही तो प्रलय आम्ही करतोय, त्याचे आम्ही भोगतोय. काही चांगले भोगतोय, काही वाईट भोगतोय, पण प्रत्येकाच्या मनातला हा प्रलय आहे. अख्खा सिनेमा हा प्रलय आहे आणि आमच्या काळ्या लोकांवर, काळ्या वृत्तींच्या लोकांवर आलेला तो प्रलय आहे. आणि तो कसा निपात केला जातो त्या लोकांचा, तो प्रलय आहे, तो पॉझिटिव्हली प्रलय आहे. तर नंतर मलाच हे नाव खूप आवडायला लागलं. डिझाईन इतकं छान केलं आहे, काय दिसतोय बघा मी आता घेऊन जरा साऊथचं वाटतंय विलन ते.
हा, मग तेच त्या याच्यावरच येणार होतो आम्ही की साऊथचा सगळा लुक वाटतोय, तर नेमकं
हां, पण साऊथचं लुक असलं तर ते इंटरेस्टिंग तरी वाटायला पाहिजे ना. आज सिनेमा आहे शेवटी. आज एवढे कोटी सिनेमा खर्च केल्यानंतर एक आमचा डिरेक्टर सचिन वारकेने जी मेहनत केली, जे शॉर्ट्स घेतलेले आहेत, मी खरंच त्यांना म्हटलं, माझ्या इन्स्टावर आहे, मी म्हटलंय की मी पहिला वेळेला कोल्हापुरातला सिनेमा मी एन्जॉय केला because of director Sachin Warke किंवा आमचा राहुल मोरे त्यांनी एक्झिक्युटिव्ह जे केलेले आहे, सगळ्या गोष्टी ज्या एक सेटअप जो केलेला आहे त्यामुळे बरं वाटतंय. आता मराठी सिनेमा म्हटलं काही छोटा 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 असं होतं, तिथे खूप छान मोठा सिनेमा आहे.
सर खलनायक म्हणजे त्याच्या वाट्याला मारधोड येते किंवा मार खाणं वगैरे असे काही रोल आहेत?
माझं काय, मी मारझोड करत नाही, मी खुर्चीवर बसून सगळं ते फिरवतोय. हा माझा मुलगा जातो आणि वाह्यात असल्यामुळे ते बरीच वाईट कामं करतोय तो, त्यामुळे तो करतोय सगळं, त्याचं भोगतो शेवटी मी भोगतोय एक बाप म्हणून.
आणि
विषयी तुम्ही म्हणले सगळे सिनेमे बघा.
अरे वा, बघायला मी बोललंच पाहिजे, ऑफकोर्स माझं कर्तव्य आहे. मी एक मराठी कलाकार, मराठी निर्माता म्हणून मला बोलायलाच पाहिजे. माझा सिनेमा ऑफकोर्स आहे, माझ्यावर 4 सिनेमे ते माझे आहेत. पण तो एक आमचा पुन्हा शिवाजीराजे भोसले, त्याच्यानंतर स्मार्ट सुनबाई, त्यानंतर आमचा चित्रपट प्रलय, गोल्डन आई आणि स्मार्ट सुनबाई, म्हणजे 4 जे चित्रपट आहेत, नावही मला पाठ आहेत.
आई वेल्ड नाही.
बघायलाच पाहिजे प्रत्येक प्रेक्षक. आणि प्रेक्षक आपले आहे 14 कोटी आहेत महाराष्ट्रात. 14 कोटीतल्या 1 कोटींनी जरी सगळे सिनेमे बघितले ना तर प्रत्येकाला चांगला सिनेमा धंदा मिळू शकतो आणि चांगले सिनेमा होऊ शकतात. आणि तुम्ही ठरवा, प्रेक्षकांनी ठरवायचं असतं कुठला सिनेमा चांगला आहे, तो नाही आवडला नका बघू.
प्रोड्युसर नवीन आहेत सरदार आवळे, तर त्या संदर्भात काय कसा अनुभव होता तुमचा?
हां, अहो कुठले नवीन आहेत? पहिला सिनेमा वाटत नाही, पण पहिला सिनेमा त्यांचा दम दिला आम्हाला 4 दिवसांनी. कुठे नवीन आहेत ते? 14 दिवशी नाही नाही ते आम्हाला तारीख पाहिजे, तुम्ही जेव्हा शूटिंग करायचं तिकडे, त्यांना नवीन म्हणतात. मग पहिले जुन्या नटांना दम दिले त्यांनी. आवळे साहेब,
सर, प्रेक्षकांना आव्हान करा.
प्रेक्षकांना मी आवाहन नक्कीच करू इच्छितोय की आम्ही सगळे, मी तरी आम्ही केलेले जुने, पण आमची नवीन सगळी मंडळी आहे. आमचा हा कुठे गेला हिरो, कुठे आहे हिरो? हिरो तर खूप मेहनत करून प्रत्येकजण मेहनत करतो. ऑफकोर्स आज पैसे भरपूर खर्च करून प्रलयसारखा सिनेमा केलेला आहे. मी आवाहन करू इच्छितो की प्रत्येकाने थिएटरमध्ये येऊन हा सिनेमा बघा. असं खरं वाईट वाटतंय असं सांगायला, पण आमचा प्रेक्षक चोखंदळ आहे, ज्याला बघायचे ते ठरवतात आणि चांगलं वाटेल. आमचं पोस्टर्स, आमची गोष्टी लोकांपर्यंत पोचतात असं मला वाटतंय. तर आमचा सिनेमा बघायला लोक नक्की येतील आणि नक्की या. सगळ्यांना शुभ दीपावली.
सर, थोडक्यात ॲड करा, खलनायक म्हणून आपण.
आणि माझे रसिक प्रेक्षकांनो, आज जवळजवळ 40 वर्षांनी प्रथम खलनायक साकारतोय, तर नक्की एक वेगळा माझा खलनायक बघायला नक्की या. मलाही थोडं बरं वाटेल, लोकांना आवडला विजय पाटकरचा खलनायक. नक्की या प्लीज.
नमस्कार, मी सचिन वारके. गेले 30 वर्ष मी या लाईनमध्ये काम करतोय. म्हणजे पहिले फिल्मपासून आता सिरियल माध्यम आणि आता परत फिल्म माध्यम. मध्ये कोरोनामध्ये फिल्म बंद झाल्या होत्या. आता मध्ये आम्ही करायची फिल्म ह्या हेतून आम्ही करत होतो. त्यावेळी आमची भेट झाली. माझे राहुल सर, मोरे सर मित्र माझे, त्यांनी जे आमचे लेखक आहेत, रायटर हिरालाल कुरणे, त्यांच्याशी ओळख झाली आणि मग आम्हाला भेटले आमचे सरदार आवळे सर. त्यांच्याशी आम्ही बोलणं झालं आमचं या प्रलयविषयी. हा ज्वलंत विषय आहे आणि हा तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही नक्की बघा थिएटरमध्ये जाऊन. आता जे काय आता सध्या बलात्कार वगैरे जे चालू आहेत त्या घटनेवरच ही कथा आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला सगळ्यांना आवडेल. धन्यवाद.
सर, तुमची ओळख.
मी सरदार आवळे.
या प्रलय या सिनेमासाठी मी ॲज अ प्रोड्युसर काम करतोय.
मग काय भावलं स्टोरीमध्ये एवढं असं?
हा?
काय भावलं स्टोरीमध्ये की प्रोड्युसर करायला वाटलं?
स्टोरी आवडली. आता सध्याच्या ह्याच्यात जे काय चाललंय त्याच्यावरच डिपेंड स्टोरी होती, त्यामुळं आपण तयार केलं.
चित्रपटात विजय पाटकर पण आहेत, मोठं मोठं नाव आहे.
हो.
काय त्याविषयी काय बोला?
आहेत विजय पाटकर साहेब, त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आले, चांगलं काम केलं त्यांनी. आणि पहिल्यांदा
काय वाटतं तुम्हाला?
विजय पाटकर कॉमेडीमध्ये काम करत होते, त्यांना म्हणजे आम्ही विलन घ्यायचं, खलनायक म्हणून घ्यायचं, हा आमचा डिसिजन आहे.
खलनायक म्हणून
आणि मुळात म्हणजे आम्ही जुगार या ह्यानंच जुगार खेळलेला आहे आणि सरांना आम्ही तसं कन्वे केलं. राहुल मोरे सर, मी, आमचे शैलेश जो रायटर दुसरा आहे, त्यांनी सरांना कन्वे केलं की सर मध्ये आज ते कॉमेडी आहे, त्यांना कसं भेटलं? नाही नाही नाही, आम्ही तुम्ही सर आपण कुठल्याही गोष्टीसाठी आपण जुगार खेळतो, जशी फिल्मसाठी आपण जुगार खेळणार आहे तसं आपण विलनसाठी पण जुगार खेळू. बाकीचे म्हणजे आपले कोल्हापूरचे कलाकार आहेत, म्हणजे आदित्य कुंभार असेल, आता सरांचाच मुलगा आहे आपला प्रतीक आवळे, तो हिरो आम्ही केला आहे. आता ही अनुराधा धामणे जी आता हिरोईन करते या ह्याच्यात, बाकीचे म्हणजे सगळे कोल्हापूरचे कलाकार, सिरियलमधले कलाकार, आजूबाजूचे कलाकार, शुभांगी ताईंना पण आम्ही राष्ट्रपतीचं काय हे दिलेलं आहे, पात्र दिलेलं आहे. आम्ही या आता टोटल म्हणजे तुम्हाला सांगतो, आता हा जुगारच आहे आणि ही आता लोकांपर्यंत पोचली पाहिजे. हे माध्यम तुम्ही पत्रकार या नात्याने मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लोकांपर्यंत ती पोचवा. आम्ही आमच्या पद्धतीनं चांगली करण्याचा प्रयत्न केला आहे, ती लोकांना नक्कीच आवडेल. धन्यवाद.
लोकांना आव्हान करा 30 तारखेला चित्रपट.
तर आमची नमस्कार, मी प्रेक्षकांना विनंती करतो की आपली फिल्म 31 ऑक्टोंबरला थिएटरमध्ये रिलीज होते, तर सगळ्यांनी आवर्जून बघा, जेणेकरून मी सगळ्यांनाच म्हणतोय, कारण हा ज्वलंत विषय आहे आणि हा विषय आपण सगळ्यांनी बघितल्याशिवाय तो लोकांच्या समोर येणार नाही आणि तो लोकांना कळणार नाही. आणि ही फिल्म बघितल्यानंतर लोक पेटून उठतील, असं उठले पाहिजेत असं आम्ही आव्हान करतो. तर बघा तुम्ही, त्याशिवाय आम्ही बोलू शकत नाही.
माझं नाव प्रतीक आवळे. मी ॲज अ प्रतीक पाटील म्हणून ॲज अ कॅरेक्टर मी नाव हे केलेलं आहे, कॅरेक्टर ॲज अ प्ले केलेलं आहे. आणि माझा असा रोल आहे की खूप इनोसंट पोरगा आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप इनोसंट पोरगा आहे. बट त्याच्या लाईफमध्ये असं काय घडतंय, तो इनोसंटचं तो ऑपोजिट होतोय, म्हणजे त्याला ऑलमोस्ट एक विलनचा लुक भेटायला लागतोय. मग त्याच्यामध्ये ते एक कॅरेक्टर डेव्हलप होतंय, खूप असे काय काय गोष्टी घडतात. कॉलेज आहे, कॉलेज लाईफ आहे, रोमॅन्टिक लाईफ आहे, तर त्याच्यामध्ये कळतंय.
प्रेक्षकांना काय आव्हान?
सॉरी, आव्हान म्हणजे बघा.
प्रेक्षकांना आव्हान.
विजय पाटकरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता तुमचा सरांसोबत?
मला पहिले काय वाटलं की एक्सपिरियन्स ऍक्टर आहे, सो तो मला पहिली हे वाटलं की थोडाफार ॲटिट्यूड असणार आहे, बट नाही, सारखे डाऊन टू अर्थ होते. सो मजा खूप आली त्यांच्यासोबत हे करायला. So खूप मजा.
नमस्कार, मी सुवर्णा काळे. प्रलय हा चित्रपट लवकरच रिलीज होतो आणि त्या चित्रपटामध्ये माझी एक छोटीशी भूमिका आहे. भूमिका म्हणजे एक डान्स नंबर मी करते आणि गाणं खूप मस्त आहे. I hope तुम्हाला गाणं आवडेल. सो नक्की बघा चित्रपटगृहात जाऊन 30 ऑक्टोबरपासून प्रलय चित्रपट. Thank you.
नमस्कार, मी अनुराधा दत्तात्रय धामणे. मी कोल्हापूरचीच आहे आणि कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय हा सिनेमा आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. 31 ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. प्लीज सगळ्यांना एक विनंती आहे की प्लीज तुम्ही थिएटर्समध्ये जाऊनच फिल्म बघा. Thank you.
Story काय थोडीशी ग्लिम्प्स काय त्याचं?
प्रलय चित्रपटामध्ये लव्ह अँगल आहे, ॲक्शन ड्रामा बघायला मिळणार आहे, साऊथ ॲक्शन मराठीमध्ये पहिल्यांदाच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर मराठीमधलं हे पहिलं काम होत असेल साऊथचं, तर ते पाहायला तुम्ही नक्की चित्रपटगृहात जायला पाहिजे. Thank you.